परभणी तालुक्याच्या सोन्ना या गावातील भिमराव टोंगराज यांचे गेल्या 8 दिवसांपासून परभणी येथे उपोषण मैदानावर उपोषण सुरू आहे. सोन्ना गावातील ग्रामपंचायतील ग्रामसेवकांनी नमुना नंबर 8मध्ये क्षेत्रफळ टाकून देत नसल्याने या प्रमुख मागणीसाठी उपोषणकर्त्याचे उपोषण सुरू आहे. पूर्वी या प्रकरणात BDO यांनी 7 नोव्हेंबर 2023 रोजी सुनावणी घेतली होती. त्या सुनावणीचा अहवाल ग्रामविकास अधिकारी यांना दिल्यानंतर ही BDOंचा आदेश दुजारा देत आहे. याकरिता उपोषणकर्ते भीमराव ज्ञानोजी टोंगराज यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास गेल्या 8 दिवसांपासून परभणी जिल्हा परिषदेच्या विरोधात उपोषण सुरू ठेवण्याची त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
माझं नाव भीमराव जानोजी टोंगराज.
राहणार?
सोन्ना, तालुका जिल्हा परभणी.
काय मागणी?
माझी मागणी आहे की माझ्या जाग्यामध्ये अतिक्रमण केलेले आहे आणि त्या जाग्याचा नमुना नंबर 8 सगळा माझ्या नावे आहे. फक्त त्याच्यावर चतुर्सीमा क्षेत्रफळ नाही. ते चतुर्सीमा क्षेत्रफळ टाकून देण्यासाठी आम्ही कारवाई केलेली होती, तर BDO मॅडमनं त्याच्यावर सुनावणी घेऊन त्याचा अहवाल ग्रामसेवकला सादर केलेला आहे. तर ग्रामसेवकनं ते अहवाल घेऊन आम्हाला टाकून देत नाही म्हणून आम्हाला असं लिहून दिलं. तर आम्हाला ते टाकून देऊस तर आम्ही हे उपोषण माघार घेणार नाही, त्याच्यासाठी आम्ही उपोषण केलेलं आहे. आणि आम्ही 5 तारखेपासून उपोषणाला बसलो, आज 8वा दिवस चालू आहे आज उपोषण. असं आहे की उपोषण आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालूच ठेवणार आहे.